आणि यानंतर प्रमुख तीन नेत्यांच्या आधी आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार माननीय आपला थांबा खाली बसून घ्या कुणी उभे राहू नका स्वागत झालेलं आहे नमस्कार सांगली लोकसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस स्वामीवादी पक्ष रिपब्लिकन कवाडेकर गवी साहेबांचा सा गट शेतकरी कामगार पक्ष रिपब्लिकन गट कम्युनिस्ट असे वेगवेगळ्या छप्पन गटांच्या संयुक्त पुरोगामी आघाडीचा उमेदवार म्हणून आज माझा नामनिर्देशन पत्र म्हणजे फॉर्म भरायचा आधीच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब खासदार राजू शेट्टी साहेब आमदार सुमनताई आमदार विश्वित कदम माझे आमदार सदा भाऊ माझे आमदार पी एन पाटील साहेब माझी आमदार प्रकाश अण्णा अरुण अण्णा दिलीप तात्या भारत पाटणकर साहेब सुरेश पाटील कमलाकर पाटील विक्रम दादा त्याचबरोबर व्यासपीठान मनोज बाबा सत्यजित भाऊ देशमुख जयश्रीताई वैनी अनिताबाई सगळे महापालिकेतील सर्व नगरसेवक महेश खराडे आमचे जिल्हाध्यक्ष उपस्थित व्यासपीठावरील सर्वच संजय बजाज व्यासपीठावर सर्वच मान्यवर आणि ह्या ठिकाणी आमच्यावर प्रेम करणारे वसंत दादांच्या प्रेम करणारे सर्व बहुसंख्येने आलेले कार्यकर्ते बंधू भगिनी मित्र दादांच्या समाधीवरून रविवारी चोवीस तारखेला आपण सुरुवात केली आणि चोवीस तारखेपासून आजपर्यंत तुम्ही सर्वांनी जे प्रेम दिलं जे आदेश दिले त्या आदेशाचं पालन करत आज आपण निवडणूक ही वसंतदादांचे विचार चांगली संपून न देणाऱ्याची निवडणूक आहे वसंतदादांनी जी सांगली वाढवली जी सांगली चांगली करायचा प्रामाणिक प्रयत्न केला ती सांगली गाजवायची चांगली करायची ह्यासाठी जी निवडणूक आहे त्या सांगलीतल्या कष्टकरी शेतकऱ्यांची सर्वांगीण विकासाच्या बाजूने जाणाऱ्या दौडीची निवडणूक आहे ही निवडणूक आपल्या सर्वांच्या लाडाची प्रेमाची सांगली पुन्हा एकदा चांगली करण्याची निवडणूक आज या ठिकाणी माझी भूमिका आठ दिवसात आपण लढतो म्हटल्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे स्वामिनी पक्षाचे अध्यक्ष शेट्टी साहेबांनी निर्णय घेतला की तुम्ही आमच्याकडून लढा आणि विशाल पाटलांनी म्हणजे वसंतदादांच्या नातवाने शेतकरी संघटनेला ना लढायचं यात तुम्ही आश्चर्य वाटून घेऊ खरी चळवळ शेतकऱ्यांची ही सांगलीत वसंतदा सुरू केली सहकारातली चळवळ Да. वसंतदादांनी सहकार चळवळ उभी केली ती शेतकऱ्यांची चळवळ दादांनी सांगितलं की एक शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे शेतकऱ्यांनी करायला पाहिजे आणि म्हणून या शेतकरी चळवळ संस्था उभ्या केल्या कारखाने उभे के केले दूध संघ उभे केले कृषी औद्योगिक संस्था उभ्या केल्या त्यावेळी राजाराम बापूंचा आज आदर्श घ्यायला पाहिजे की वसंतदादांच्या त्या काळात संघर्ष स्पर्धा निर्माण करायची कोण किती संस्था काढते कोण किती पाणीपुरवठा संस्था काढते ह्याचा संकर्ष आणि शेतकऱ्यांची चळवळ तरी त्या काळात केली राजू शेट्टी साहेब आज म्हणतात दादा जे शेतकऱ्यांनी करायचं आज शेट्टी साहेब म्हणतात शेतकऱ्यांनी लढायचं आणि शेतकऱ्यांना एकत्रित करून संघटित करून करायला वसंत शेतकऱ्यांना एकत्रित करून संघटित करून लढायला आज शेती साहेबांना लावलं तर विशाल पाटील जेव्हा संघटनेच्या बिल्ला लावून निवडणुकीत उतरतो त्यावेळी कुणी विशेष वाटू नये ही नैसर्गिक युती आहे आज उलट भाजप सरकार शेतकऱ्यांना तोडायचं आणि शेतकऱ्यांना मोडायचं ह्या दृष्टीने चालत असताना ही एकी ही आजच्या काळाची गरज आहे आणि म्हणून आपण सर्व या ठिकाणी एकत्र आलेलो दादांचे विचार टिकले पाहिजेत दादांचा माणूस टिकला पाहिजे या हाकेला आज आवर्जून जयंत पाटील साहेब आले विश्वित कदम साहेब आले सुमंतई आल्या त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचे मनापासून आभार मानतो जिल्ह्याला जी मोठी लोक लाभली दादा असतील राजा बापू असतील कदम साहेब असतील शिवाजी देशमुख असतील त्याच पद्धतीनं आबासाहेब शिंदे असतील प्रचंड मोठ्या मोठ्या प्रमाणात नेते लाभली त्या सर्व नेत्यांची वारसदार आज आपण एकत्रितपणे जर राबलो तर निश्चितच आपण क्रांती घडवल्याशिवाय राहणार नाही आज शेतकऱ्यांच्या बाबतीत खासदारांनी काय प्रश्न उपस्थित केले ह्याचा मलाही प्रश्न विचारायचा आहे भाजपच्या खासदार तेरा हजार चौतीस लोकांनी आत्महत्या के केली महाराष्ट्रात यावेळेला हे खासदार काय नेमकं करत होते केंद्राची आत्महत्येची आकडेवारी गेल्या दोन वर्षात प्रसिद्ध केली गेली नाही आणि त्याचं कारणच ते आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं आज शेतकरी मरतात खासदार साहेब तुम्ही जे शेती साहेब तुम्ही पाच वर्षापूर्वी मोदी साहेबांच्या व्यासपीठावर होता जनता त्यावेळेस त्यांच्या भूल जरा भुलली तुम्ही सुद्धा थोडंफार भुलला आणि त्यांच्या थोडंफार व्यासपीठावर गेला पण या सांगलीच्या व्यासपीठावर त्यांनी शब्द दिला होता आणि तुमच्या सांगण्यावर दिला होता की हमी भाव शेतकऱ्यांच्या खर्चाच्या दीडपट या ठिकाणी दिला गेला शेतकऱ्यांचं उत्पन्न दुपटीनं वाढवलं पाहिजे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुपटीनं वाढलं नाही आमच्या भाजपच्या खासदारांची संपत्ती मात्र दुपटीनं आणि चौपटीनं वाढली हे मात्र खरं मोठ्या मोठ्या वर्गाने गेल्या एकदा आम्हाला सांगितलं की गुजरातमध्ये आमच्याकडे पाईपलाईन आहेत आणि त्या पाईपलाईन मध्ये मारुती गाडीत बसून पाच पाच लोक त्या कॅनलच्या पाईपलाईन मधन गाडी फिरवतात आम्हाला निवडून द्या आम्ही इथं असे मोठे मोठे पाइपलाईन प्रत्येक असताना मंत्री असताना एआयबीपीच्या मंजुरी मिळून म्हैशाल पावणे पाहुणे नऊ हजार चौऱ्याहत्तर कोट रुपयेचा निधी मंजूर करतो आज मी आकडेवारी आकडेवारी वाचून तुम्हाला सांगतो की गेल्या पाच वर्षात एआयबी योजना पूर्णपणे रद्द करून त्याला प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना नाव देऊन नव्वद टक्के निधी केंद्रात येत होता ती योजना रद्द करून फक्त पंचवीस टक्केच निधी आता केंद्राकडून येणार ही योजना बंद झाली आणि त्या पंचवीस टक्के पैकी फक्त पाच वर्षात म्हणजे प्रत्येक पायाच्या काळात हजार कोटी केंद्राने दिले संजय पाटलांच्या काळात फक्त चौऱ्याहत्तर कोट रुपये आलेले आहेत भैशाळ ताकदीसाठी टेंबूसाठी शून्य रुपये पाच वर्षात शून्य रुपये पाच वर्षात या ठिकाणी आले फक्त मोठ बोलतात थापा मारतात ह्यात त्यांना यश मिळालेलं आहे जनतेसाठी काहीही केलेलं नाही केंद्राकडून काही आणण्या केंद्रा, हे खासदार पूर्णपणे अपेक्षित ठरलेले हजार दोन हजार प्रश्न सुप्रियाताई सुळे असतील विजयसिंह मोहिते पाटील असतील शेजारीचे भाडिक साहेब असतील यांनी खासदार म्हणून विचारले तुम्ही खासदारांचे आपला रिपोर्ट कार्ड तपासा किरकोळ असे शे प्रश्न विचारले असतील कुठल्याही विषयात त्यांचा सहभाग नाही अहो तुम्हाला दिल्लीला पाठवले खासदार म्हणून लोकांचे प्रश्न मांडायला सांगली दादागिरी आणि गुंडगिरी करायला तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं नाही परवा बोलले आमचा संघ बघितलाय आता जंग बघा आता जंग म्हणजे धाडशी जरा बोललं झालं मला त्यांना विचारायचं आहे तुमचा जंग म्हणजे नेमकाच कमरेला बंदूक लावून फिरलं म्हणजे काय खूप धाडशी झालं असं तुम्हाला वाटतंय सुमंत महिलेला कार्यालयात कोंडून बाहेरनं दगड टाकणं म्हणजे तुम्हाला काय धाडस वाटते ही तुमची मर्दानगी म्हणायचं का तुमच्या जंगाला आम्ही घाबरत नाही ही दादागिरी तुमची आम्ही तासगाव देऊन मोडणार चांगलीपर्यंत तुमची आता चालायची नाही वसंतदादांच्या जिल्ह्यात दादागिरी फक्त वसंतदादांच्या प्रेमाचीच चालते जनता yeah! तुम्हाला आता दाखवल्याशिवाय राहणार नाही मला एक साहेब कळलं नाही मला खूप काळजी वाटायची मला आपलं हाऊस आहे राजकारणाची म्हणलं मला तिकीट कोणतरी देईल पण या काय टिक मला जे झगडावं लागले ते न सांगण्यासारखं झालं मी व्यासपीठ सर्वांना झालीच शुभ्राचार्य म्हटलो होत असं दोन मिनिटं समजा कारण मला नेमकं कळ ना मला एवढा विरोध का आणि खासदार एवढं मला का घाबरते हे मला आजपर्यंत कळत विशाल पाटलाला उमेदवारी मिळू नये ह्यासाठी त्यांनी सांगली जिल्ह्यातले नव्हे तर भारतातल्या प्रत्येक महाराजाकडे जाऊन पाय धरून आले मात्र वसंत आजार व प्रेम कदार एक महाराज राजू शेट्टी त्यांच्याकडे जायचे ते राहिले yeah! आणि म्हणून शेट्टी साहेबांनी मला या ठिकाणी उमेदवारी दिली पण विषयाला का विरोध मला कळत नाही हे पत्रकार बसलेत ना साहेब यांनी मला बात केले कोणी माझ्याबद्दल काय मी सांगतात काल एकदा होता विशाल पाटील तुम्हाला लोक नको म्हणतात तुम्ही जयंत पाटलांसारखे धूर आहात बाबांसारखं भाषण करतात सदन साहेबांसारखे धडाके मारतात आता तशी माझी काही परिस्थिती नाही त्यामुळे मी माझी माघार घेतो मी साधा भोळा माणूस आहे वसंत दादांचं रक्त थोडंफार असल्यामुळं अजून मोधून माझ्या जवळ अंगात येते दादांचं म्हणून बोलतो माझ्या आडव येऊ नका राज्याच्या लोकांना विनंती आहे कारण शेवटी आज व्यासपीठावरील सर्वांनी आवर्जून प्रेमाने मला पाठिंबा दिला आणि मी कालच्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यात बोललो की एवढ्या मनापासून जर सर्वांनी काम केलं तर हा वसंतदादांचा बापूंचा <coughs> किंवा कदम साहेबांचा सा आणि प्रकाश बापूंचा हा जो वाद आहे तो ह्या ठिकाणी मिटला पाहिजे ही माझी प्रामाणिक भावना आहे आणि मी माग अशी धाडसाचा विषय केला गुंड सोबत घेऊन गुं फिरण्याला धाडस म्हणत नाही आपली चूक कबूल करून दोन पावलं मागे घेणं गरजेला माफी मागणं ह्याला धाडस लागते आणि मग ह्या ठिकाणी मी सांगतो धाडसानं कि माझ चुकलं असेल तुम्ही वडीलधारी आहेत नेतृत्व करणार आहेत तुम्ही मला समावून घ्या शेट्टी साहेबांनी घेतलेलं आहे पाटील साहेबांनी सुद्धा समावून घ्याव निश्चित आज तुम्ही घेतलेला निर्णय हा काय ठरवेल विशाल पाटील जाहीर सभेत सांगतोय की दादा घरावर केलेलं प्रेम वाया जाणार नाही अजून yeah! खूप मैदान गाजवायचं आहे खूप काही बोलायचं आहे तर वक्ते बोलू दे येणार आहे जोरदार बॅटिंग करणार मला वाटलं दादाच्या नातवाला हातावर लढा लागेल हातावर बांधलाय घडा आणि दोघात मिळून घेतले आता बॅट yeah! आयपीएलचं सीझन आहे रोज टीमवर बॅटिंग आहे रोज सांगलीच्या लोकसभेच्या मैदानात बॅटिंग करणार रोज चक्के मारणार तेवीस एप्रिल ला निवडणूक बॅट जिंकणार बॅटच जिंकणार एवढा सांगतो पाहतो धन्यवाद आणि सन्माननीय आपल्या उमेदवाराने आपला मनोभत व्यक्त केला आणि आता आमदार माननीय विश्वजित जे कदम